आणि यानंतर मुंबईतली बातमी, कुपोषणाच्या मुद्द्यावरती सरकार पूर्णपणे असंवेदनशील असल्याची टिप्पणी हायकोर्टानं केली आहे. अमेय राणे आपल्यासोबत आहेत. अमेय, कुपोषणासंदर्भात हायकोर्टानं आपलं काय मत नोंदवलंय?
ज्ञानदा, हायकोर्टाने स्पष्ट केलं आहे की कुपोषणाच्या मुद्द्यावर राज्य सरकार हे बिलकुल गंभीर नाहीये. अतिशय असंवेदनशीलरित्या हा जो अतिशय गंभीर मुद्दा आहे तो हाताळला जातोय. मुंबईसारख्या मायानगरीपासून एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर आहे, तिथून 100 किलोमीटरच्या अंतरावर वाडा, मोखाडा आणि जव्हार सारख्या भागात जर आज कुपोषणाने हजारो बालकांचा मृत्यू होत असेल तर खरोखरच आपण ब्रिटिश काळातनं पुढे आलोय का, असा खोचक सवाल हायकोर्टाने केलेला आहे. अतिशय आपण पारतंत्र्याच्या काळात असल्यासारखे वागत आहोत आणि या जे आदिवासी आहेत, जे दुर्गम भागात राहतात, त्या लोकांकडे जो सुविधांचा ओघ पोहोचवला पाहिजे त्या पोहोचल्या जात नाहीयेत. करदात्यांकडनं कर घेतला जातो, त्यातनं हजारो कोटींच्या यांच्यासाठी सोयीसुविधा आणि उपाययोजना आखल्या जातात, मात्र खरोखरच त्यांच्यापर्यंत या सोयी पोहोचतात का असा आता प्रश्न उपस्थित होतोय. राज्य सरकारला वारंवार बजावून देखील आजही राज्य सरकारने आपला जो अहवाल आहे किंवा हायकोर्टानं मागच्या सुनावणीच्या वेळी जी विचारणा केली होती की या संदर्भात काय उपाययोजना केल्या आहे त्याची माहिती द्या, ती माहिती राज्य सरकारने हायकोर्टात सादर केलेली नसल्यामुळे हायकोर्टाने सध्या राज्य सरकारला फैलावर घेतलंय आणि सुनावणी सध्या हायकोर्टात सुरू आहे. ज्ञानदा.
अमेय, धन्यवाद या माहितीबद्दल.